नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ ॲप चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की आपल्याला गाय कशा पद्धतीने आटवायची आहे. तर या विषया मित्रांनो आज आपण संपूर्ण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर काय होतं की गाभण काळात गायला मस्टडीज वगैरे होत असतात, तर ते होऊ नयेत याच्यासाठी आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची आहे, तर याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून या नवीन व्हिडिओचे जे अपडेट आहेत तर ते तुमच्यापर्यंत मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, <clears throat> आपली जी गाय आहे तर ती 7व्या महिन्यामध्ये आटली पाहिजे. आपण जर 8व्या 9व्या महिन्यामध्ये जर उशीर केला गाय आटवायला तर ती पुढच्या वेळेला ते दूध देणार आहे तर ते दूध ती अतिशय कमी प्रमाणात दूध देत असते. याच्यासाठी 7व्या ते काय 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 वेळेस 6व्या महिन्यात आटवली तरी चालते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण गाय आटवायची आहे. तर सर्वप्रथम गाय आटवताना तिची जी पेंड आहे तर ती पूर्णपणे बंद करायची आहे. तिची पेंड बंद केल्यावरती आपण तिची जी धार आहे तर तिची जी धार आहे ती आपण एका एक टायमानुसार काढायची आहे. म्हणजे संध्याकाळची काढली तर सकाळची काढायची नाही, परत संध्याकाळची काढायची. अशा करत करत आपण नंतर नंतर 2 टाईम सोडून आपण तिसऱ्या टायमाला धार काढायची. अशा करत करत आपण ही गाय जी आहे तर ती आटवायची आहे. तर मित्रांनो, असे करूनसुद्धा जर आपली गाय आटत नसेल तर त्याला आपण पर्याय पाहणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे मॅन्युअली म्हणजे ती ॲटोमॅटिक जर त्याची ती गाय आटली तर फायद्याचेच ठरते. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या काही काही गाय असतात त्या त्या आटत असतात, परंतु जास्त दूध देणाऱ्या गाय असतील तर त्या त्यांची पेंड आहे तर ती बंद करून सुद्धा त्या लवकर आटत नाहीत. तर मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की ती जी गाय आहे तर दूध द्यायला कमी सुरुवात करेल तर त्यावेळेस आपण काय करायचं आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की स्पेक्ट्रामास DC या नावाने या ट्यूबा मिळतात. तर मित्रांनो, प्रत्येक एका सडामध्ये आपण अशा प्रकारे ही जी ट्यूब आहे तर ती गायच्या सडामध्ये आपण सोडायची आहे. तर त्याच्यासाठी आपण ज्यावेळेस आपण गायची शेवटची धार काढणार आहे, संपूर्णपणे गायचे जे दूध असेल सडातील ते पूर्णपणे आपण काढून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतरच प्रत्येक सडामध्ये ही जी ट्यूब आहे तर ते आपण सोडायचे आहे. याच्यामुळे मित्रांनो, गाभण काळातील मस्टडीज वगैरे असेल त्याचे बऱ्यापैकी जवळजवळ 90% प्रमाण जे आहे तर ते कमी होत असते. तर याच्यासाठी आपण अशा प्रकारच्या ट्यूबा ज्या आहेत स्पेक्ट्रामास DC याच ट्यूबा आपण गायींना सोडायच्या आहेत. या ट्यूब ज्या आहेत त्या जरा कॉस्टल्या मिळतात, परंतु मस्टडीज वगैरे असतील ते खूप कमी होतात. याच्यासाठी आपण याच ट्यूब ज्या आहेत त्या सोडणार आहोत.
त्याचबरोबर मित्रांनो, आपण ही पाहू शकता की झेनेक्स AH ही जी ट्यूब आहे, तर काही काही शेतकरी या ट्यूबने सुद्धा गाय आटवतात, परंतु या ट्यूबने सुद्धा गाय आटतात, परंतु गाभण काळात मस्टडीज वगैरे होण्याचे प्रमाण जर असेल तर या ट्यूबने ते कवर होत नाही. याच्यामुळे आपण आत्ता अगोदरची जी पाहिलेली होती ट्यूब स्पेक्स्ट्रामास, तर तीच ट्यूब आपण गाईच्या सडामध्ये आपण आटवण्यासाठी सोडायची आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की ही जी आपली गाय आहे ती जवळजवळ 6.75 महिन्याची लागवड आहे. तर मित्रांनो, तिला आपण या ज्या स्पेक्स्ट्रामास्ट आहेत, तर मित्रांनो तिला आपण ह्या ज्या ट्यूब आहेत तर ते आता सोडणार आहेत. तर मित्रांनो, याच्यासाठी त्याचे जे काशीतील ते दूध आहे तर ते संपूर्णपणे आपण आधी काढून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे जे गाईचे दूध आहे ते संपूर्णपणे काढून घेत आहोत. आपण पाहू शकतो की अशा प्रकारे आपण संपूर्ण जे दूध आहे ते आपण काढून घ्यायचे आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारे वरून आपण दूध संपूर्ण जे आहे तर ते काढून घेत आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण हे जे गाईचे दूध आहे तर ते संपूर्णपणे काढून घेतले आहे, आपण पाहू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, या ज्या ट्यूब आहेत तर ते आपण प्रत्येकी एका सडामध्ये एक ट्यूब आपण सोडणार आहोत. आपण पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण जी ट्यूब आहे तर ते आपण या सडामध्ये सोडून घेत आहोत. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण पाहू शकतो की अंगठ्याने असे आपण ते जे हे जे ट्यूबेतील जे औषध आहे तर ते आपण वरती असे वरती दाबायचे आहे थोडे. दुसऱ्या सडामध्ये आपण दुसरे ट्यूब सोडत आहोत. यातील जे लिक्विड आहे तर ते आपण अंगठ्याने आपण पाहू शकतो की अशा प्रकारे आपण वरती सारत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत ही जी माहिती आहे तर ती पोहोचेल. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती दुग्ध व्यवसाय त्याचबरोबर शेतीविषयकसुद्धा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकत आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा नक्की प्रेस करा. धन्यवाद.